माझं नाव राजू पिरंगे, राहणार 2 नंबर झोपडपट्टी, संजय नगर. गेल्या कमीत कमी 3 महिन्यापासून संबंधित व्यक्तींवरती माझ्या व माझ्या परिवारावरती जे अन्याय झाला त्याच्या संदर्भात माननीय आयुक्त साहेब यांना मी लेखी अर्ज दिलेला होता. तर संबंधित लेखी अर्जाचा मला व माझ्या परिवाराला न्याय मिळू नये म्हणून सर्व अधिकाऱ्यांनी, संबंधित सर्व अधिकाऱ्यांनी मला न्याय मिळू नये या हेतूने माझ्या अर्जात संदर्भित ज्या गुन्ह्याअंतर्गत संबंधित गैरअर्जदार यांच्यावरती गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता त्या प्रकारचा गुन्हा त्यांच्यावरती दाखल न करता माझा अर्जही दप्तरी फाईल करण्यात आलेला आहे. तरी संबंधित गैरअर्जदार यांनी जे केलता कृत्य हे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल व्हायला पाहिजे होते. तर माझ्या व माझ्या परिवाराची दिशाभूल करण्यासाठी त्यांच्यावरती काहीतरी NCच केलो, त्यांच्यावरती प्रतिबंधात्मक कारवाई केलो, अशा प्रकारचं आम्हाला सांगून दिशाभूल करण्यात आलेलं आहे. तरी संबंधित अधिकाऱ्यांची पूर्ण सर्व अधिकाऱ्यांची देखील चौकशी होऊन माझ्या व माझ्या परिवाराला न्याय मिळवून द्यावा. माननीय आयुक्त साहेब, माननीय जिल्हाधिकारी साहेब, माझ्यावर झालेल्या अन्यायाची सखोल चौकशी करून माझ्या परिवाराला न्याय मिळवून द्यावा, माझी हेच विनंती आहे.
आम्ही घरी राहायला 4 महिला आहेत. मी, माझी मम्मी, माझी बहीण, माझी 2 वहिनी, एवढं जण आम्ही घरी असताना त्या लोकांनी 10-12 लोकांनी येऊन आम्हाला झटले, अंगावरचे कपडे फाटले, तरीसुद्धा ते लोकांनी आम्हाला सोडलेलं नाही आहे. आमचं घर तोडफोड केलेलं आहे, आमच्या लेकरा बाळांना सगळ्यांना मार लागलेला आहे. आम्ही कंप्लेंट द्यायला गेलं तरी कंप्लेंट आमचा घेतलेला नाही आहे. तुम्हाला कुठं जायचं तिथं जावा, आम्ही तुमचं केस घेत नाही आहे, असं आम्हाला चौकीमध्ये उत्तर मिळालेलं आहे. नाव वंदना बालप्पा घंटी. मी 2 नंबर झोपडपट्टीमध्ये राहते. तिथे माझे फॅमिली म्हणजे माझे माहेर आहे. माहेरमध्ये माझा भाऊ राजू पिरंगे राहते आणि माझी मम्मी उलगम्मा पिरंगे राहते व त्यांचे लेकरं 7-8 लेकरं आहेत आणि मी तिथं शेजारीच राहते. आणि छप्परबंदचं चांद मिस्त्री असं ते त्याचं नाव आहे. त्यांनी जागेसंबंधी आमच्या घरापर्यंत मारहाण करायला किंवा आमचं घर वगैरे पाडून घर घुसून मारण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आमच्या घरच्या परिवारांना त्यांच्यापासून नुकसान झालेलं आहे, आम्हाला मार लागलेला आहे. आणि ते लोक आम्ही कंप्लेंट द्यायला गेलं की तुम्हाला कुठं जायचं आहे जावा, तुम्हाला कुठं काय काय कारवाई करायचं करा, आम्ही येत नाही, असं आम्हाला हाकलून वेळोवेळी कंप्लेंट घेतले नाही. म्हणजे ज्यावेळी कंप्लेंट घ्यायचं होतं त्यावेळी घेतलेलं नाही. दुपारी 12 वाजता घडलेली घटना संध्याकाळी 7 वाजता ते लोकांनी आम्हाला बोलवले. म्हणजे आम्ही ज्यावेळी फोन केले त्यावेळी पोलीस लोकांची आम्हाला मदत भेटलेली नाही आहे. सगळं मारहाण संपवून आमचं घर सगळं उद्ध्वस्त करून झाल्यानंतर ते लोक आलेत आणि ते लोक आले की सगळं त्यांना मागं ठेवूनच घेऊन येतात.